जेडी् ज ज्युस सेंटरचा शानदार शुभारंभ. शहीद सर्कल, गंगापूर रोड, साई चायनीज कॉर्नर शेजारी प्रसिद्ध असलेले जेडीज केक अँड मोरच्या संचालिका सौ दीपाली हिरे यांच्या वतीने जेडीज ज्यूस सेंटरचा शानदार शुभारंभ संचालक शुभम पंढरीनाथ पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आला. गंगापूर रोडवरील नैसर्गिक फळांचा ज्यूस, मिल्कशेक आणि त्याचबरोबर mocktail, cold coffee, ice creams आणि बरेच काही जेडीज ज्यूस सेंटरमध्ये मिळणार असून एकदा तरी भेट द्या, असे आवाहन जेडीज ज्यूस सेंटरच्या संचालिका सौ दीपाली हिरे यांनी केले आहे. या प्रसंगी सुधाकर मुळाने, दर्शन खैरनार, सचिन सूर्यवंशी, मखमलाबाद येथील लुक सलूनचे संचालक तुषार पवार तसेच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकारी सौ मनीषा पगार आणि हिरे कुटुंबातील मित्रपरिवारातील सदस्य जेडीज ज्यूस सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार नाशिककर. 2 वर्षापूर्वी जेडीज केकची सुरुवात झाली होती आणि 2 वर्ष नाशिककरांनी मला खूप प्रतिसाद दिला. त्यामुळे हा प्रतिसाद बघून मी आता जेडीज ज्यूस म्हणून याच प्रतिसादामुळे आता आपण सुरू करत आहोत जेडीज ज्यूस सेंटर. जसं तुम्ही जेडीज केकला भरभरून प्रेम दिलं, तशी अपेक्षा आहे की जेडीज ज्यूसला पण तुम्ही तसंच प्रेम देणार आणि प्रतिसाद देणार. आता इथं लवकरात लवकर व्हिजिट करा नाशिककर. आमचा पत्ता आहे, लवकरात लवकर व्हिजिट करा. पत्ता आहे जेडीज केक, जेडीज ज्यूस सेंटर, शहीद सर्कल, गंगापूर रोड.
नमस्कार नाशिककर. तर आज रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी जेडीज ज्यूस या नवीन दुकानाचं भव्य दिव्य शुभारंभ सोहळा हा पार पडलेला आहे. आता जेडीज ज्यूसबद्दल बोलायला गेलं तर सर्वे सर्वा जेडीज केक्स अँड मोरचे दीपालीताई यांनीचा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. अत्यंत आनंद होतो ऐकायला. आपण युवा उद्योजक, व्यावसायिक हे सगळं तर ऐकतच असतो, पण युवा उद्योजिका सुद्धा आता येत आहे व्यवसायात, हे बघून हे ऐकून मनाला खरंच आनंद होतो. म्हणून तुम्हा सर्वांना मी आवाहन करेल का नाशिककर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून गंगापूर रोड शहीद सर्कल येथे जेडीज केक आणि जेडीज ज्यूसला तुम्ही यायचं आहे आणि आपल्या माणसाला सपोर्ट करायचा आहे. ॲड्रेस आहे जगात भारी the phone room समोर, तुमच्या भावाच्या दुकानासमोरच आहे. तर यायचं आहे, ताईला सपोर्ट करायचा आहे आणि आपल्या माणसाला आपणच मोठं करायचं आहे. रामकृष्ण हरी.
आज नाशिक येथील सैनिक सर्कल येथे जेडीज केकचं आधी ओपनिंग झालं होतं 2 वर्षापूर्वी. त्याची भरभराटी होऊन आता त्याचं रूपांतर जेडीज ज्यूसमध्ये झालं, ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे नाशिककरांसाठी. तर एकदा आवर्जून तुम्ही जेडीज ज्यूसला भेट द्यावी अशी मी सदिच्छा हे करते, विनंती करते आणि जेडीज केकला खूप खूप शुभेच्छा देते. एवढे बोलते, दोन शब्द.